आप देख रहे हैं Aurangabad breaking today news. Please subscribe my channel, like, share and comment.
उभा राहतो. इकडे माघार नाही, तिकडे प्रतिकार नाही. आमचा थेंबा थेंबातून साचलेली ठेव परत मिळाल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही.
आणि उपोषणाला बसले सगळे.
केदारनाथ रमनाथजी बुधवत, सेवानिवृत्त कृषी अधिकारी. माझे पूर्ण सेवानिवृत्तीचे पैसे पंचवीस लाख रुपये मी तिथे ठेवले. थोडे थोडे करून त्यांना त्यांच्याकडे डिपॉझिट केले, तरी त्यांनी एक रुपया सुद्धा वापस दिला नाही. असेच आमच्या जालनामधील थोटे साहेब यांचे जवळपास सत्तर लाख रुपये आहेत, मुळे सरांचे सत्याऐंशी लाख रुपये आहेत. असे करोडो रुपयांच्या ठेवी घेऊन तिथले मॅनेजर बोबडे साहेब, काळे साहेब हे फरार झाले. त्यांनी पैसे नेताना आमच्या घरी येऊन आम्हाला पंधरा टक्के देऊ, चौदा टक्के देऊ असं पूर्ण कॉलनीमधून जवळपास पंधरा ते वीस कोटी रक्कम जमा करून नेली. आणि आता कुठं घरी राहत नाही, मोबाईल बंद आहे, सर्व बंद आहे. आम्ही अजितदादा मुख्यमंत्री यांना निवेदन दिले, तसेच शिंदे साहेबांना सुद्धा, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब जालन्याला आले होते तेव्हाही निवेदन दिले, अर्थमंत्र्याला निवेदन दिले, मुख्यमंत्र्याला निवेदन दिले, बावनकुळे साहेबांना निवेदन दिले, आमदार राजेश टोपे साहेबांना निवेदन दिले, नारायण कुचे साहेब आमदार बदनापूर बीजेपी यांना सुद्धा निवेदन दिले. परंतु आमचा प्रश्न अजून काही मार्गी लागलेला नाही. तरी माझी मुख्यमंत्री आणि अर्थमंत्री यांना अशी विनंती आहे की सर्व गोरगरीब गोरगरीब मजूर, काम करणाऱ्या महिला, भाजीपाला विक्रेते, भाडेकरू लोकांचे भाड्यानं राहणारे लोक, ज्यांना घर नाही दार नाही, मी स्वतः स्वतः मी अपंग आहे, सेवानिवृत्त आहे, पेन्शनचा खर्च भागत नाही, तरी आम्ही दोन रुपयाच्या आशेने बँकेत पैसे ठेवले, तरी ते पैसे घेऊन ही बँक फरार झाली. फक्त ज्ञानराधा नाही, जिजाऊ गेली, छत्रपती गेली, राजस्थानी गेली, धनश्री गेली, अशा जवळपास पंचेचाळीस पतसंस्था आज रोजी बुडालेल्या आहेत. तर या प्रत्येक पतसंस्थेजवळ प्रॉपर्टी देण्यापेक्षा जास्त आहे, फक्त त्याची प्रॉपर्टीची विल्हेवाट ही शासनानं ताब्यात घेऊन लावावी. आणि अर्चना कुठे जवळ पाच हजार ट्रक आहेत, ते काही ट्रक जालनाच्या आर्थिक गुन्हे शाखेनं वीस ट्रक तिथं आणून जप्त केले, ते पावसात जाऊन सडून जाणार. त्याप्रमाणे दुसऱ्याही पतसंस्थेची जशी जशी प्रॉपर्टी मिळेल तशी तशी प्रॉपर्टी जप्त करून गोरगरिबांचे पैसे
शासनाने सुरेश कोटेला माग घातलंच नाही पाहिजे, ही आमची सर्वांची इच्छा आहे.
हा
आणि अर्चना कुटेला जर अटक झाली ती चाळीस चाळीस कोटी रुपये वकिलाला देते, ते पैसे जर गरिबांना दिले तर अर्ध्या गरिबांचे पैसे मिळू शकतात.
हा ते- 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 ते-
ती दिल्लीहून वकील लावते, कॉन्फरन्सवर बोलती, दिल्लीहून वकील बोलतो, सगळे सगळे लोक, सगळं प्रशासन भ्रष्टाचारी आहे, या गरीब मायबापाच्या मागे एकही माणूस नाही.
हा. आणि सरकारला सापडत नाही. हा, कोणी नाही.
मंत्री असो संत्री असो कुणीही दखल घेत नाही. सर्व स्थानिक आमदारांना, मंत्र्यांना, सगळ्यांना आम्ही निवेदन दिले.
तुम्हाला तुम्हाला असं वाटतं का जसे आदर्श प्रमाणे तुमचे पैसे मिळाले पाहिजे?
आमचे पैसे मिळालेच पाहिजे. त्यांची एवढी प्रॉपर्टी आहे, सहा मजल्याची बिल्डिंग आहे त्याची जालना एम I D C मध्ये, पंचवीस ट्रक त्याचे जप्त करून आणलेले आहे. पण हे प्रशासन वेळ खाऊपणा करतंय, हे प्रशासन त्यांच्याकडून चिरीमिरी करतंय. कावत साहेब बीडला आलेत, असे असे एस पी आले म्हणे ते अर्चना कुठे गच्ची धरून आणि यांना धावत आणला ना अर्चना सापडत नाही. झूम मिटिंग आहे ती, झूम सर्व ठेवीदारांना म्हणते मी पैसे देते आणि एक रुपया देत नाही. चाळीस कोटीचा त्यांनी वकिलांचा कॉन्ट्रॅक्ट करून सगळ्या केसेस केल्या. आम्ही स्वतः त्यांच्या नावावर भताने साहेब वकिलाहून हायकोर्टामध्ये केसेससाठी चकरा मारतोय, तरी पैसे मिळण्याचे चान्सेस कमी आहेत. पण
जर तुमची मागणी पूर्ण होत नाही,
जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही लक्ष्मणराव गोरे, सचिन उबाळे, थोटे साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही आंदोलन हे सुरूच ठेवणार.
किती ठेवीदार आहे?
हा, आम्ही जवळपास जालन्यामधून सहा हजार ठेवीदारांनी आर्थिक गुन्हे शाखेला तीनशे तीनशे कोटीची रक्कमेचे अर्ज दिलेत.
किती ठेवीदार आहे तुम्ही? तीनशे अंबेजोगाईचे
सर्व
नाही, आम्ही जालन्याचे आहोत, आम्ही जालना.
बावन्न शाखेचे सहा लाख ठेवीदार आहेत.
हा, सहा हजार ठेवीदार आहे जालन्याचे, त्यांनी अमाऊंट तीनशे ते साडेतीनशे कोटी जालना, फक्त जालना. आणि ज्यांचे जास्त रक्कम आहे ते सुद्धा अजून समोर येत नाही.
ज्ञानराधा बावन्न शाखा आहे. वैजापूरचे ठेवीदार या ठिकाणी वैजापूरवरून शासनाने समृद्धी महामार्ग काढलेला आहे. संभाजीनगर वैजापूर असा कोपरगाव समृद्धी महामार्ग गेलेला आहे. आमची जमीन समृद्धी महामार्गात गेली आणि ते पैसे ठेवण्यासाठी शासनानंच म्हणायचं का ज्ञानराधाला प्रवृत्त केलं का आमचे पैसे कसे काढायचे, आणि शासनाने हे ज्ञानराधाला सांगून हे आमचे पैसे जमिनीचे पैसे ते ज्ञानराधामध्ये टाकायला आम्हाला भाग पाडलं. जास्तीचे पैसे आम्ही दाखवून आम्ही ते पैसे त्याच्यात टाकले आणि आज आम्ही भूमिहीन बी झालो आणि पैसेही गेले आणि शासनाचा रोडही झाला. असं तर आम्हाला शासनावर खरं तर बोलायचं आहे आणि आमचे पैसे वापस करायला पाहिजे. त्याची प्रॉपर्टी काय असेल ते पूर्ण जप्त करून हे शासनानं ताबडतोब आमचे पैसे वापस केले पाहिजे आणि अर्चना कोटेला ही अटक झाली पाहिजे, अशी आमच्या सर्वांची मागणी आहे.
अर्चना कुठे मेन आहे?
तर शासनाने याच्यावर जास्तीत जास्त लक्ष घालून या सर्व गोरगरीब जनतेचा हा पैसा लुटवलेला आहे. मुख्यमंत्र्याला हीच विनंती आहे की एवढं तुम्ही कळकळीनं आमचे सर्वांचे गरीब लोकांची जी आमची प्रॉपर्टी गेलेली आहे ती वापस करण्याचा प्रयत्न करावा, हीच आमची इच्छा आहे.
मजूर.
मागणी सांगा.
मी माझी मागणी म्हणजे मी तीर्थपुरीचा रहिवासी असून आणि मुरबा येथील रहिवासी आहे तीर्थपुरी याच्यात, आणि मा मा बँकेमुळे मी जमीन विकली आणि पैसे त्या बँकेत टाकलेले आणि ते पैसे काय मला परत भेटले नाही. मी गावात अपंग झालेलो आहे, गुडघ्याने गुडघे गेलेत माझे. मी गावात भीक मागून खातो मला तरी जमत.
लेकरं बाळ
मग मुलं बाळ नाही, काय नाही, काय नाही.
सगळी जमीन विकली.
खाण्याची पंचायत आहे.
बोला सर, काय मागणी आहे?
याची जमीन विकून पैसे ठेवले, त्याचं मी बी- मी पण आहे, पण माझं वेगळं. ते जे आता आर्थिक परिस्थिती काही राहिली नाही, जमीन नाही राहिली, काय नाही, मूळबाळ नाही, काही नाही द्यायला.
नाव सगळं पद्धतशीर, गाव नाव पद्धतशीर द्यायला.
हो हो ना. विष्णू
विष्णू मुक्ताजी
विष्णुपंत गायकवाड हे घनसावंगी तालुक्यातील एक राजेश टोपे यांच्या मतदारसंघातले गावातले असून आमची यांची परिस्थिती अशी होती की दोन एकर जमीन विकली सर यांनी आणि पैसे बे- बँकेत टाकले.
मुक्ताराम गायकवाड. हा.
आज यांना मूळबाळ नाही, खाण्यासाठी यांची अक्षरशः भीक मागून खाते हे गाववाले सारे साक्षीदार त्यांना.
हो.
इतकी परिस्थिती, दवाखान्यात जायचं म्हणलं तर एक रुपया नाही सध्या या- यांच्याकडे, म्हणजे खूप वाईट परिस्थिती त्यांची. आमची मागणी अशीच आहे की बाबा आमच्या ज्या ठेवीत त्याचं व्याज नका देऊ आम्हाला, ज्या आमच्या ठेवीचे ज्या ज्या अर्चना कुठे, सुरेश कुठे यांनी आमच्या परत द्यावात, एवढीच आमची मागणी.
हा.
यांच्यासाठीच आम्ही संभाजीनगरला आलेलो होतो. एवढी एवढीच मागणीसाठी आम्ही आलेलो आहे. सरकार शासनाने याच्यामध्ये लक्ष घालून आमच्या जेवढ्या ठेवीत या ठेवीच फक्त आम्हाला परत द्यावात, एवढीच आमची मागणी आहे.
हा. हो.
कसा पैसा आहे?
अर्चना कुटेला अटक करा. अर्चना कुटेंना अटक करा, अटक करा, अर्चना कुटेंना शंभर टक्के अटक करा. आणि शासनाने याच्यावर थोडं लक्ष घालून शासनाने लक्ष घालून आमच्या याच्यामधून आमचे ठेवी जे आहे त्या परत करण्यासाठी शासनाने सहकार्य करावं, एवढीच आमची विनंती आहे.
दोन दोन वर्षापासून परेशान आहे.
लक्ष्मण आप्पासाहेब फराटे, घनसावंगी तालुका मुरमा.